तुमच्यात काही शिस्त नाहीये, कळलं का? तुमच्यात शिस्त दिसत नाही मला. I am sorry to say this. तुमच्यात शिस्त नाही, हुल्लडबाजी जास्त आहे. मला तुमच्या समोर भाषण करायची इच्छा नाही. खरं सांगू का मी, मला हे चालत नाही, ही पद्धत नाहीये. इथे रावसाहेब दानवेला मदत करायचा धंदा चाललाय तुमच्या सगळ्यांचा.
जागा होती भोकरदनची, वेळ होती रात्रीची. स्टेजवर होते स्टार प्रचारक अमोल कोल्हे, स्थानिक नेते राजेश टोपे आणि राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते jayant patil. सभेच्या दरम्यान एक कार्यकर्ता उठला आणि बॅनर नाचू लागला. सभेत गोंधळ उडाला. कार्यकर्ता आरडाओरडा करू लागले. राजेश टोपे यांनी कार्यकर्त्यांना शांतता राखण्याचं आवाहन केलं, पण तोपर्यंत विषय हाताबाहेर गेला होता.
मी एक मंत्र तुम्हाला देईन. भोकरदन आपल्या सगळ्यांना जवळून माहिती आहे आणि भोकरदन, अरे खाली बसा, ए खाली बसा, खाली बसा, ए बाबा
खाली बसा, खाली बसा, कोणी उठू नका.
खाली बसा.
मान्य प्रदेश अध्यक्ष साहेबांचं भाषण आपल्याला ऐकायचंय, सगळे शांत बसा, आपसात बोलू नका.
हे बघा एक मिनिट. भोकरदन एक शिस्तप्रिय आणि शिस्तबद्ध मतदारसंघ आहे. या ठिकाणी मी एकच सांगेल, ए अरे खाली बसा म्हणलं ना, खाली बसा सगळे. तुम्ही लक्षात घ्या, प्रदेश अध्यक्षाच्या समोर तुम्ही बेशिस्तीनं वागले तर योग्य राहणार नाही. तुम्ही असं पक्षाला गृहीत धरत जाऊ नका, खाली बसा. आपल्याला समजलं पाहिजे की jayant patil असतील, पवार साहेब असतील आणि राजेश भैया असेल, पार्टी पहिली आहे. जे काही मेरिटवर असतं तेच केलं जातं, यामध्ये दुसरं काही केलं जात नाही. मला या ठिकाणी आपल्याला सगळ्यांना सांगायचंय, सगळेजण खाली बसा. तुम्हाला काय राजेश भैया आणि jayant patil, शरद पवार नवीन आहेत का? मग या अगोदरचे तिकीट कुणी दिले? मग माझं म्हणणं आहे सगळ्यांनी शिस्तीनं वागा. पार्टीला कोणीच गृहीत धरायचं नसतं एवढं तुम्हाला सांगतो. त्यामुळं सगळ्यांनी शिस्तीनं वागा.
अमोल कोल्हे, राजेश टोपे यांची भाषणं झाली होती. जयंत पाटलांचं भाषण मात्र अद्याप बाकी होतं. पण त्याआधीच कार्यकर्त्यांचा धिंगाणा आणि धुडगूस यामुळे jayant patil प्रचंड संतापले. शिस्तशीर नेते अशी ओळख असलेल्या jayant patil हे नुसते संतापले नाही, तर त्यांनी त्यांच्याच कार्यकर्त्यांना भर सभेत खडे बोल सुनावले. पण हा विषय इथेच संपला नाही, तर रावसाहेब दानवेंना मदत करण्याचा धंदा चाललाय तुमचा, असं म्हणत जयंत पाटलांनी त्यांच्या संतापाला वाट व्यक्त करून दिली. jayant patil नेमकं काय म्हणालेत आणि या सभेत नेमकं काय घडले ऐकूया.
राष्ट्रवादीचे कार्यकर्ते शांत बसतील, प्रदेश अध्यक्ष साहेबांना बोलू द्या.
माझं काय म्हणणं आहे, आता उशीरही बराच झालेला आहे. दुपारी 2 वाजल्यापासून तुम्ही इथं थांबलेला आहात.
तुमचाही आता पेशन्स संपलेला आहे, त्यामुळं आता चांगलं भाषण राजेश भाई यांचं झालंय, माझ्या भाषणाचं काय फार महत्त्व नाही, त्यामुळे आता आपण सभा संपवूया. आता सभा संपवूया. जेवायची व्यवस्था केलेली आहे, तुम्ही सगळ्यांनी जेवण करून जावा आणि आम्हालाही वाढा. वेळ फार झालाय. नाही, आता राजेश भैया आणि तो हे आपले कोल्हे साहेब बोलले ना, त्यात सगळं आलं. नाही, तुमच्यात काही शिस्त नाहीये, कळलं का? तुमच्यात शिस्त दिसत नाही मला. I am sorry to say this. तुमच्यात शिस्त नाही, हुल्लडबाजी जास्त आहे. मला तुमच्या समोर भाषण करायची इच्छा नाही.
आता हुल्लडबाजी
खरं सांगू का मी, मला हे चालत नाही, ही पद्धत नाहीये. तुम्ही इकडे दादागिरी करायला आलाय का कशाला आलाय? भाषण आहे, सभा चालू आहे, तुम्ही सगळे मेजॉरिटीनं बसलेला आहात इथं. तुम्ही क्षुल्लक कारणावरून कोणी कुठं पोस्टर धरलं म्हणून इथं दंगा करायची काय गरज आहे? ते रावसाहेब दानवेला मदत करायचाच धंदा चाललाय तुमचा सगळ्यांचा. काय चाललंय? असं राजकारण असतं काय? किती अतिरेक, ही काय पद्धत आहे?